राम राम मंडळी, pinak company या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आपल्या बऱ्याच शेतकरी मित्रांचं म्हणणं असतं की जे दमनचं bio तीनशे तीन आहे या औषधाचा जास्तीत जास्त आपल्याला रिझल्ट बघायला भेटत नाही वगैरे असं काही. तर बायोचा खरंच रिझल्ट बघण्यासाठी बायोची ज्यावेळेस आपण फवारणी करतो त्यामध्ये जास्त औषधं मिक्स करायची नाही, तर ते औषध फुटतं, त्यानंतर त्याचा आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट बघायला भेटत नाही. कारण आपण एवढं महागाचं औषध फवारणीसाठी यूज करतो तर त्याचा काहीतरी एक आपल्याला फायदा पण झाला पाहिजे ना. तर बायोसोबत फक्त एखादं कीटकनाशक आणि एखादं बुरशीनाशक असे दोन ते तीनच औषधांची फवारणी करणं गरजेचं आहे. तर तेव्हा तेव्हा चांगला आपल्याला फरक जाणून येतो लगेच. तर मित्रांनो, तुम्ही आमचा हा प्लॉट बघू शकता. अक्षरशः या प्लॉटमध्ये जे कापसाचे पानं आहे ते पूर्ण आतमध्ये असं बोकडल्यासारखे झालते. तर त्यामध्ये आम्ही बायो आणि त्यामध्ये टपूज नावाचे एक कीटकनाशक आणि बुरशीनाशक वापरलेलं आहे. तर अशा प्रकारे बघू शकता तुम्ही, असं रिझल्ट आहे. बायोमध्ये जास्त करून तर एक टॉनिक वगैरे फर्टिलायझर हे असल्यामुळे झाडांना कवळकी चांगल्या प्रकारात येते. जे गोळा झालेले पानं आहेत ते पण सरळ होतात आणि नवीन जे येणारा पाला आहे तो पण चांगला क कवळा आणि हिरवागार येतो. जेव्हा आपण बायोची फवारणी करतो त्यामध्ये बुरशीनाशक वापरणं अत्यंत गरजेचं आहे, कारण की या पिरियडमध्ये कापसाचे जे पातेगळ होत असते ते खूप जास्त प्रमाणात होत असते. त्यामुळे आपल्याला चांगल्या कंपनीचं चांगल्या दर्जाचं एखादं बुरशीनाशक वापरणं खूप गरजेचं आहे. तर बघू शकता असं सध्या अशा प्रकारे पाते आणि काही बोंड पण निब्बर व्हायला लागलेले आहेत. तर बऱ्याच मित्रांचं एक म्हणणं असतं की बायो एवढं महागाचं औषध आहे, त्यांना चांगला रिझल्ट भेटायलाच पाहिजे. पण रिझल्ट भेटतो, पण त्यामध्ये जास्त औषधं मिक्स करायची नाही. तरी रिझल्ट भेटतो, पण आपल्याला पाहिजे तसा रिझल्ट बघायला भेटत नाही त्यामध्ये. एकदा का बायोची फ फवारणी केली ना तर वीस एकवीस दिवस झाडांना बघण्याचं कामच नसतं आणि तेवढ्या पिरियडमध्ये झाडं एकदम मॅच्युअर होऊन जातं. तर ह्या अशा प्रकारे आमचा रिझल्ट दिलेला आहे बायोनं.